सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
जेवण करून आलेल्या होत्या.
देशभर दिसायला लागलेला आहे आणि शिबिराचा प्रत्येकच क्षण नयन मोंढे सरांनी आणि भटकर सरांनी टिपलेला आहे. संपूर्ण कार्यक्रमात दोघेही सारखे उभे राहून आपलं कर्तव्य पार पडत आहेत आणि म्हणून अशा प्रसंगी या दोघांचाही सत्कार होणं गरजेचं आहे. मी भटकर सरांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील धम्मपीठावर यावं आणि त्यांचा यथोचित सन्मान तिच्या धम्मपीठावरील सर्व अतिथी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
चालूच आहे ना व्हिडिओ?
आर के भटकर चॅनल ज्यांच्या अतिशय मेहनतीनं उभं झालेलं प्रचार आणि प्रसार यंत्रणा सोबतच त्यांच्या एकत्रित कार्याची पावती म्हणजे दोघांचीही अमरावती जिल्ह्याच्या संघटकपदी नियुक्ती झालेली आहे. भटकर सरांची संघटकपदी नियुक्ती झालेली आहे, मोंढे सरांची प्रचार आणि प्रसिद्ध प्रमुख म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्या दोघांचाही भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने हा सन्मान हा सन्मान होणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, स्वतःला संपूर्ण वेळ ते पूर्ण शिबिर होईपर्यंतच नाही तर आजचा कार्यक्रम होईपर्यंत ते तुमच्यामध्येच राहणार आहेत, तिथूनच ते सर्व शूट करणार आहेत. मी निश्चितच त्यांचं या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचं जिल्हा शाखेचा अध्यक्ष म्हणून सदैव ऋणी राहील. त्यानंतर नुकतंच या ठिकाणी जे काही प्रतिक्रिया व्यक्त झाल्या त्यामध्ये प्रीती इंगोले या विद्यार्थिनीने अतिशय सुंदर अशी प्रतिक्रिया दिली. खरं म्हणजे तिचं इंटरकास्ट मॅरेज आहे, तिची प्रतिक्रिया दिली,
उपासिका म्हणून
आता उपासिका म्हणून त्या शिबिराला बसल्या आहेत आणि त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत. महेशकर मॅडम त्यांच्या मार्गदर्शिका आहे. मी महेशकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांनी शिबिर पूर्ण केलं आहे तेव्हा त्यांना त्यांचं या ठिकाणी
हे बघा, ह्या ज्या हिंगोले ताई आहेत ह्या कुठल्या गावाच्या आहेत? इंदिरानगरच्या आहेत.
मिलिंद बुद्ध विहार.
मिलिंद बुद्ध विहारात त्या ठिकाणी त्यांनी उपास धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिर पूर्ण केलेलं आहे. सर्वसामान्यपणे बौद्ध जनातून जी मंडळी येते ती धम्म उपासिका प्रशिक्षण आणि धम्म तत्वज्ञान मांडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ही भगिनी ओबीसी मधली आहे, लक्षात घ्या. इंटरकास्ट मॅरेज केलं त्यांनी, बुद्धाचा विचार स्वीकारला आणि केवळ बुद्धाचा विचार स्वीकारला नाही तर बुद्धाच्या विचार अधिक गतिमान व्हावा यासाठी धम्म उपासिका प्रशिक्षणात भाग घेतला. मी विश्वास व्यक्त करतोय की अनेक बहुजन आता बुद्धा चलो बौद्ध सेवेवर असा विचार जगासमोर मांडणार आहे.
मनोगत होणार आहे. तर मी मान जे मनोगत व्यक्त करते त्यांना विनंती करेल की अगदी थोडक्यात आपल्याला मनोगत आट आटपायचं आहे, कारण आजच्या कार्यक्रमाचे जे मुख्य अतिथी आहेत मार्गदर्शक गायकीताई आणि आपले मनोगत व्यक्त करतील, अगदी थोडक्यात आटपावं. या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्याकरता मी हे भारतीय दोन मिनिटात आपण शुभेच्छा परंपरा
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते आणि भारतीय बौद्ध महासभेच्या संरक्षक मीराताई आंबेडकर ज्यांनी तुम्हा आम्हापर्यंत हा धम्माचा अनुज पोहोचवला आणि आपण त्यांचे अत्यंत ऋणी आहो अशा महाउपासिका मीराताई आंबेडकर त्यांना माझा त्रिवार वंदन, कारण त्या आमच्या मातृत्व आहेत, त्यांनी आमच्यापर्यंत हे सर्व पोहोचवलेले आहे.
हॅलो हॅलो हॅलो.
भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष भीमरावजी यशवंतरावजी आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्य काय कायदेशीर सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि या भारतीय बौद्ध महासभेचे राज्याचे संघटक विजयकुमार चौरपगार सर, तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या राज्य संघटिका कविशताई मेश्राम, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष पूर्व पूर्वे पूर्वचे जिल्हाध्यक्ष प्रकाश भाऊ बोरकर, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्ह्याचे सचिव.